सोमवारी अमळनेर शहरात ईद ए मिलाद मिरवणुकीत आरडाओरडा केल्यामुळे दोन्ही गटांतर्फे एकमेकांवर दगडफेक करणाऱ्या 10 जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस मध्यस्थी करायला गेले असता पोलिसांच्या दिशेने हे दगडफेक केली गेली होती. गोपनीय पोलीस कर्मचारी सिद्धांत शिसोदे यांनी दिलेल्या तक्रारवर दोन्ही गटातील 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तसेच जिल्हा SP doctor Maheshwar Reddy यांनी दोन्ही समुदायातील लोकांच्या वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेतल्या.
बैठक झालेली आहे, काय आवाहन करणार आहे?
मागच्या आठवडाभरात म्हणजे जे गणेश उत्सव झाले होते, गणेश उत्सव आणि त्याच्यानंतर ईदचं मिरवणूक झालं होत्या आणि दोन्हीमध्ये म्हणजे काही टायमिंगचं व्यवस्थित पालन नाही आणि काय काय विषय डिसिप्लिनमधलं जे गोष्टी होतं पुढच्या वर्षी आणि येणाऱ्या भविष्यात चांगलं व्हावे त्याच्यासाठी आम्ही शांतता कमिटी मिटिंग घेतलेलं आहे. शांतता कमिटी मिटिंगमध्ये सर्व गोष्टी सविस्तर आम्ही चर्चा केलेली आहे. म्हणजे पुढच्या येणारे सण उत्सव कोणत्या पद्धतीनं किमान कोड ऑफ कंडक्ट आचारसंहिता काहीतरी लावायला पाहिजेत आणि सर्व जे कोणी मुलं असं जर बदमाशी करत असेल त्याच्यावरती म्हणजे सर्व समाजाच्या लोकांनी पुढे येऊन त्यांचं नाव दिलं पाहिजे, त्याच्यावरती आम्ही कारवाई करणार म्हणून त्यांना आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. आणि सर्व लोकांनी देखील म्हणजे आम्हाला आश्वासन दिलं पुढे अशा कोणत्याही घटना आणि अशा वातावरणात अमळनेर शहरात राहणार नाही, अमळनेर शहरात म्हणजे शांतता राहणार आहे असं त्यांनी आश्वासन लोकांकडनं भेटलेलं आहे. आणि जे काही घटना घडल्या होत्या इथं अमळनेर शहरामध्ये त्याच्यामधलं सर्व मिळून आतापर्यंत 10 लोकांना अटक करण्यात आलेलं आहे. आणखीन काय शोधतायत म्हणजे CCTV analysis करतायत, त्याच्यामध्ये जर दोषी कोणी अडून आलं त्याच्यावरती देखील कारवाई होईल.
मागणी केली की चुकीच्या लोकांना जे पकडलं गेलं असेल तर त्यांच्यावर कारवाई होणार नाही, काही होणार नाही, मागणी केलेली होती.
असं कोणाला पकडलेलं नाहीये, म्हणजे आता जे काय आहे आमच्याकडे प्रूफ आहे, म्हणजे प्रूफ असो प्रूफ बघूनच त्यांच्यावरती कारवाई करण्यात येत आहे.